सरपंच भाऊ घ्या मग तुमच्या हस्ते पोळा पोळा. बाबा काय तुम्ही घाई करून राहिले, पोळा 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 पोळा. मतलब आता हे नम्र देवाचे आहे ना बैलाचे, नम्र नाही देत काय सरपंच काका? नम्र द्या ना आता पुढे आपल्या बैलाले, पहिला दुसरा तिसरा चौथा. हम्म काय का रमेश, काय आपला लहानसा पोळा, लहानसं गाव, लहानसा पोळा आपला, काय आता नम्र गिम्र. तसे सगळ्याचे बैल एक नंबरच आहे, एक नंबरच आहे, आपापल्या परीनं सगळे एक नंबरच आहे. काय आता काय नम्र देवा, झालं जाऊ दे राहू दे, फालतू तिरस्कार पैदा निर्माण होते. हे नम्र फम्र आमचा नाही आला आणि त्याचा आला न असं तसं. मागच्या वर्षी किती काही झालं होतं, त्याच्यापेक्षा या वर्षी म्हटलं निर्णय असा घेतला राहू द्या, काही ते आपलं नम्राचं त्या चक्करमध्ये नको पडा आणि काही बक्षिसाच्या चक्करमध्ये नको पडा. नाही नाही असं कसं नम्राच्या चक्करमध्ये नाही पडा. किती मेहनतीनं मी बैल सजवले, किती मेहनत लागली मला बैल सजवले, फुगे फुगू फुगू माय तोंड दुखून गेलं, हवा पुरी माय बाहेर निघून गेली माय, फुगे फुगू फुगू. आणि तुम्ही म्हणता का नंबराच्या चक्करमध्ये नाही पडा? नाही, काही करा, नंबर तर आलेच पाहिजे, नंबर तर तुम्ही द्याच सरपंच काका. काय कोणाला देवा नंबर, सगळ्याचे बैल एक नंबर आहे. हा बैल म्हटलं म्हणजे एक नंबरच आपले, मग काय नंबर देवा, बैलाले नंबर देऊ शकते का कोणी? हम्म सगळेच काम करते, मेहनत करते, सगळे आजच्या दिवशी चांगले दिसते, मस्त दिसून राहिले, काय नंबर देवा काय रमेश आता राहू दे ना, जाऊ दे ना. केली मेहनत आपल्याच बैलासाठी केली ना, आपल्याच बैल चांगले दिसासाठी केली ना, बस. नाही नाही काही नाही, आशा राहते मला, आशा होती का मा बैलाचा नंबर येईन पहिला म्हणून, म्या मेहनतीनं जीव तोडून मी बैला सजवले, नंबर तर देवाच लागन काका तुम्हाला, काही नाही ते. हो देऊन द्या नंबर, देऊन द्या, देऊन द्या बरं सरपंच भाऊ, देऊन द्या नंबर. कोणा कोणाचे आले तर सांगा, मी देऊ काय, मी मी करू काय, मी देतो नंबर.
काही नाही, मी देऊ काय नम्र? मोठे साजरे नम्र देता तुम्ही, पाहिलं मागच्या वर्षी ज्याचे बैल चांगले सजले नाही त्याला नंबर दिलता तुम्ही. सीताराम भाऊ काही गरज नाही, अं, दुसरं कोणी येते, अं, दुसरं कोणी पहा नंबरासाठी, नाही तर सरपंच भाऊच मस्त नंबर देते. अरे असं करा ना, गावातलं कोणी नको द्या नंबर, तो आहे ना पाहू ना पार्वतीचा भाऊ मामा, हा त्याले सांगा नम्र देवाले, त्याले काय कोण ओळखीचं नाही इथं, तो इमानदारीनं जे बैल त्याले साजरे दिसन त्याले तो पहिला नंबर देईन. हो नवाड्या माणसाकडून असं काम करून घ्यावा, हो ते त्याले म्हणा तो देईन नंबर.
अरे हो हो इंदिराबाई चालते, एक नंबर, मासाडा हुशार आहे, साऱ्या गोष्टी तो निपुण आहे, मस्त नंबर देईन तो.
तेच तर मी ओळखून घेतलं ना, हुशार आहे तुमचा साडा सीताराम भाऊ, ओळखून घेतलं मी म्हणून तो म्हणतो त्याले द्या बरं भाऊ, द्या तुम्ही नंबर द्या आमच्या बैलाचे, काय काय कोणा कोणाचा पहिला दुसरा का काय तर.
चार वाजता आहे बैल, पहिला दुसरा तिसरा आणि चौथा.
हा चारच आहे, पण पहिला कोण? आणि पहिला दुसरा तिसरा तर म्हणून देता तुम्ही, म्हणून दिला, पण पहिला कोण? पहिला मोठा महत्वाचा द्या सांगा पहिला कोण, या समोर.
बैल छान आहे, मस्त आहे. हा हो जा हो सीताराम भाऊ, बाजून हो जा तुम्ही, पाहू द्या त्याले माझ्या बैल. अरे हो हो होतो बाजून काय पाय बा संदीप, चांगलं पाहिजो, चांगलं न्या हाडून पाय मस्त सगळे चारी जोड्या, म्हणजे नंबर मस्त. भाऊजी तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुम्ही कोणत्याच जाऊन उभे राहा, मी बरोबर नंबर देतो मी.
पिंकी ढिंकी तर माझ्याजवळ काय आली वा? जा तिकडे. थांब ना रे, तुझ्याजवळ आली का मी? मी मा मामाले पाहून राहिली, पाहिलीच नाही का कधी मामाले पाहून राहिली तर. पाय मा मामा कनी गोल्या दादाचाच बैला नंबर देईन कोणता एक बुक्की देईन तर नाकच पडून टाकन तू. मा बाबाचा नंबर येते, मा बाबानं मस्त बैल सजवले, सगळ्यात चांगले बैल मा बाबाचे दिसते, मा बाबालेच नंबर देईन मामा. ओय माय मामा होते, तू नको मामा म्हणू, माय मामा कोणाला नंबर देते मला माहित आहे. जाणं व चुपचाप बस ना, सबर सबर करता चाबरी तू चाबरा तर एका भुक्कीत तोंडच फोडून. ओय कृष्णा पिंकी चुप राह.
यो होय का तुमचे बैल मस्त सजवले, फुग्गे फाग्गे. <laughs>
ही मोठ्या मेहनतीनं सजवले बाबा त्यानं बैल मा रमेशनं. आई मा नंबर आला पाहिजे म्हणून किती वेळपर्यंत सजवत राहिला तो.
हो माये, होय माये, लय टाइम लागला सजवाले, लय मेहनत लागली, मस्त सजवलो. छान छान मस्त मस्त सजवलं, मस्त सजवलं. हो छान आहे छान आहे. तुम्ही नाही सजवले जास्त? अं, नाही आपलं कामापुरतं कामापुरतं सजवलो, हळद गिळद लावून दिलो, झालं. जास्त आपण नाही दुखावा केला. हो बैलच एक नंबर आहे मस्त. काहून संदीप, नम्र देवाला लावले होते ना नम्र, एक दोन तीन चार, इकडे येऊन गेला काय? भाऊजी देतो देतो नंबर, मी तिथं जाऊन न्याहाळलो, चांगल्यानं पाहिलो, आता मी नंबर देतो. असं असं हो तेच म्हणलं. आणि ते तो ऐका, सगळ्यात पहिला नंबर आहे बैलाचा, यावाल्या बैलाचा. मस्त सजवलं, एक नंबर, एकदम फुग्गे फाग्गे, लहान लहान गोष्टी लक्षात घेऊन सजवल्यात गेले हे बैल, एक नंबर मस्त.
पाय मी म्हटलं ना मा पोरानं लय मेहनत केली रमेशनं. आला का नाही मा पोराचा पहिला नंबर, रमेशच्याच बैलाचा आला पहिला नंबर. मेहनतच तशी केली त्यानं. हो मेहनतीचं फळ भेटतेच.
हम्म दुसरा नंबर ह्या बैलाचा, हा त्याच्यानंतर हे बैल मस्त. तिसरा नंबर ह्या बैलाचा, चौथा नंबर सगळ्याच्या लक्षातच आलो ह्या बैलाचा. हम्म जमलं रमेश, झालं, भेटली शांती, आला पहिला नंबर. हा घ्या आता पोडाव काय आता पोळा. हो बाबा हो जमलं, भेटलं मला मा मेहनतीचं फळ. हा थांबा, मी पहिल्या नंबरवाल्याले अकराशे एक रुपया देतो, दुसऱ्या नंबरवाल्याले पाचशे एक रुपया देतो, तिसऱ्या नंबरवाल्याले दोनशे एक रुपया देतो आणि चौथ्या नंबरवाल्याले एकशे एक रुपया देतो. अरे जमलं बा जमलं सरपंच भाऊ जमलं, बक्षीसही जाहीर करून टाकले मस्त. आणि चला पोळा आता पोळा, आता टाइम होऊन राहिला, आता पोळा पोळा आणि चला आता बैल भुकीजले असतील. हरबला महादेव.
चला हो बाबा चला आता, चल रे कृष्णा चल रे. पाय बा विजय पाय, सौ खुशीनं घे बा, सौ खुशीनं मी देऊन राहिली ना दहा रुपये, देऊन राहिली का नाही बा? नाही म्हणतो का मी विजय, नाही म्हणतो का मी? देऊन राहिली ना मी सौ खुशीनं, मी देऊन राहिली बा दहा रुपये, तर तुम्ही खुशीनं घ्या बा, खुशीनं घे. अशी जबरदस्ती नको करू बा विजय, सगळेच येईन, तू एकटाच नाही, अजून अजून दोन चार जण येतील, मग त्याला काय देईन मी मग?
काय काकू तुम्ही नाटक करता? आता मागच्या वर्षी बी तुम्ही दहा रुपयावरच मला निपटवलं होतं. मी काय लहानसा आहो काय? मला तुम्ही दहा रुपये देता? शंभर रुपये द्या, शंभर रुपये. आता ह्या वर्षी मी नाही ऐकणार, मी दहा रुपयावर निपटणार नाही. मी मला शंभर रुपये द्या तेव्हाच मी जाईन, नाही तर मी इथंच उभा राहतो जोडी घेऊन, इथंच बसतो मी.
काय विजय तू बी शायना चुरता आहे, तू समजदार आहे, तू तू तरी समजून घे. बाकी ते गोल्या गेल्या त्याच्या वाणी नको तू हो, समजून घे. दहा रुपये घे आणि झालं.
बोला बोला समोर बोला, दहा रुपये घेणं पै इथून नाही लहानसाच आहो मी पयाले.
नाही रे तसं नाही म्हणत रे विजय, तसं नाही रे. दहा रुपये घे बस राहू दे असं म्हणणं होतं माय. पोय कायले म्हणू बापा मी, पण पाय बा दहा रुपये घे बा. त्या बैलानं पोळी बी नाही खाल्ली काहून? पोया घे चारत नसते का तुम्ही बैलाले? हा पोळी नाही खाल्ली बैलानं?
खातच नाही हे बैल काकू, खातच नाही. काय माहित कोणतं माझ्या बैल पोळीच नाही खात. मा बैलाला असली माल पाहिजे.
अरे बा पूर्ण तर होय ना, याच्यापेक्षा कोणता असली माल आहे? आणि तूप टाकून पुरण केलं म्या.
ते आपल्यासाठी असली माल काकू, पण बैलाचा असली माल हिरवा चारा, हिरवा कडबा, तो असली माल. मक्का मस्त हिरवा हिरवा, तो यायचा यायचा असली माल.
असं काय? हं बरोबर आहे. त्याचं खानावडी दुसरी, आपली खानावडी दुसरी. पण काही काही बैल खातेत ना रे विजय, गचकन एक पोळी खाऊन घेते ना. त्या बैलानं तर तोंडही नाही लावलं बापा.
पहिलेपासून खात नाही काकू ते. आणि तुम्ही गोष्ट बदलू नका काकू, समजते मला काय, मी काय लहान नाही आहो, गोष्ट बदलू नका. ते खाय नाही खाय माय बैल, मला शंभर रुपये द्या, जास्त नाही मागून राहिलो मी, शंभरच मागून राहिलो. द्या शंभर रुपये द्या आणि जाऊ द्या, मला दुसऱ्या घरी जावायचं आहे.
<laughs> अरे गोष्ट नाही बदलत रे मी. दहा रुपयेच आहे रे बा मापाशी, घे ना दहा रुपये आणि जाऊ दे ना, राहू दे ना. काय तू बे लहानशा लेकरावानी.
अरे आई देऊन दे, देऊन दे. विजय भाऊ जेवढे म्हणते तेवढे देऊन दे. किती म्हणते विजय भाऊ? अरे रमेश जास्त नाही म्हणत रे आईले, शंभर रुपये म्हणतो. आई दहा रुपये दाखवते मध्ये. आई देऊन दे, पाचशे रुपये देऊन दे, आपल्या घरी वापस येते ते आपले पैसे देऊन दे, देऊन दे. मन नको दुखू द्यायचं, देऊन दे पाचशे रुपये, वापस आणतो मी घरी मग आपले पाचशे रुपये.
हा
हो देऊन दे विजय भाऊले पाचशे रुपये देऊन दे, देऊन दे.
पाचशे रुपये नाही ना रे माझ्याजवळ, शंभरीची आहे.
आता शंभर देऊन दे, देऊन दे शंभर, मी आणतो वापस डबल टिबल.
वापस आणतो कुठून?
देतो तू, देतो विजय भाऊले, जेवढे म्हणते तेवढे देतो, देतो ना आणून तुले बरोबर वापस.
बरं बापा ठीक आहे देतो.
द्या मग गंगा काकू, द्या शंभर रुपये, जाऊ द्या मला समोरच्या घरी.
हो देतो रे बा देतो.
गावामध्ये मस्त पोळा सुरू आहे, सगळे पोळ्यात आहे. मा बिन मा बायको मला इथं बांधून ठेवलंय चा बहीण तर, आणि सगळे बैल पोळ्यात गेले. कांता, ए कांता, अरे ए कांता
काय म्हणता हो? राहणं उभे चुपचाप काऊन?
इकडे ये.
बोला, पाणी गिनी पाहिजे काय?
नाही पाणी गिनी खुट्यावरच देतं का मला? बैलावानी बांधून ठेवली तर चारा पाणी करतो का खुट्यावरच माया आता?
तुम्ही स्वतःला काऊन बैल समजता? मी तुम्हाला बैलावानी नाही बांधून ठेवलं, हो नवरावानी बांधून ठेवलं, नवरा समजून, दारुड्या दारुड्या नवरा म्हणून तुम्हाला बांधून ठेवलं मी. तुम्ही स्वतःला बैल समजत असाल तर तो माझा प्रॉब्लेम नाही, समजू शकता तुम्ही जे समजायचं आहे ते.
मा बिन सोड आता, झाला ना पोळा, झाला पोळा, ते बैल हिंडून राहिली हा घरोघरी, सोड मध्ये आता.
तुम्ही हिंडता का मग घरोघरी आता बैल हिंडते तर?
अरे मी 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 का बैल हो काय? आता मी घरोघरी येईल बैल हो का मी?
तुम्हीच तर म्हणून राहिले बैल हिंडून राहिले घरोघरी मले सोड. आता तुम्ही स्वतःला समजत असाल बैल, त्याच्यात मी काय करू?
तो म्हणणं काय आहे बुवा, तो म्हणणं काय आहे तू मला स्पष्ट सांग. तू स्पष्ट बोल, तू काय आहे, काय बोल, काय म्हणतो काय तू स्पष्ट सांग मला. माझ्याकडून काय पाहिजे तुले?
मला काहीच नाही पाहिजे तुमच्या इकडून, मला फक्त सभ्यताचं राहणं पाहिजे. दारू नका पिऊ आणि आपलं घर लेकरू बायको सांभाळून चांगले राहा, हेच माय म्हणणं आहे आणि हेच तुमच्यापाशी माई मागणी आहे, दुसरं काही नाही. दुसरं मला धन दौलत काही नाही पाहिजे.
हो तर आता झालं ना, आता सुटलं ना पोळा झाला आता, आता काय जाईन मी पेवाले, आता सोड आता.
हो थांबा जराशे, पुरणाच्या पोळ्या करून राहिले मी, दोन तीन बाकी आहे तेवढ्या करून घेतो, मग तुम्हाला सोडतो आणि जेवायला देतो.
अय इकडे पुरणाच्या पोळ्या करायच्या आहे मले का अजून बांधूनच ठेवतो काय? सोडतो ना जेवायला देतो का? बैल समजली का मले?
अहो किती वेळा सांगू तुम्हाला मी, कायले तुम्हाला बैल समजू, तुम्ही स्वतःलाच बैल समजून राहिले.
नाही म्हणून राहिली सोडतो ना मग जेवायला देतो, त्याच्यापेक्षा असं म्हण ना सोडतो ना चारा टाकतो.
नाही मी काय तशी म्हणू, मी जेवायला देतो तुम्हाला मस्त पुरणाची पोळी, वडे आमटी, वडे भजे आमटी मस्त कढी.
हो मला पाणी नको सोडू इथूनच जाय, काय करतो कर ना, मला दे बा जेवायला, भूक लागली, पाय बी बोले दुखून राहिले. आता झालं ना आता पोळा, आता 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 मी कुठं जाणार आहो?
हो थोडा वेळ.
थांब तू, थांब तू, तू लय अकडून राहिली का नाही, मले गफलतीत बांधली तू, तर उद्या पाहतो तुले.
काय वा काय पटर पटर करू सुरू आहे?
काही नाही काही नाही, बनव म्हणतो लवकर लवकर. हे आपला श्रावण कुठं आहे? त्याला पाठव.
श्रावण आहे बसलाय, त्याला काय पाठवू?
हम्म काकू द्या बा पटो पटो, माय पहिलं काही थांबून नाही राहिले, हे पा रस्त्यानं लागले. द्या पटकन पाचशेची नोट, जाऊ द्या मले.
पण बा रमेश कसा बोलतो रे बा तू, पाचशे रुपये कोण घेते रे? हे वाढणीचे पाचशे रुपये कोण दे घेते आणि कोण देते? आजवरी कोण दिले काय रे बा पाचशे रुपये? एवढे मालदार आहे काय आपल्या गावातले लोक? एवढे मालदार आहे काय? एवढे धनासेठ आहे का आपल्या गावातले लोक का पाचशे पाचशे रुपये बैल जोडायले देतील? हा मी नाही बा, अजून दुसरं कोणी असन धनाशेठ दिले असन तुले, पण आम्ही नाही बा धनाशेठ एवढी, मी नाही बा धनाशेठ तुले पाचशे रुपयाची नोट देऊ.
विमला काकू दिसते तसं नसते, जो गरिबी दाखवते तोच श्रीमंत असते, जो श्रीमंती दाखवते तोच मुळात गरीब असते. तुमच्यापाशी आहे, सगळ्या गावापेक्षा तुमच्यापाशी आहे. विजय भाऊ चांगलं कमावते मला माहित आहे, आम्ही पार्टनर आहो. वहिनी मास्तरीन आहे, मॅडम आहे, तुमच्या घरी सगळ्यापेक्षा जास्त रब्बर आहे तुम्ही. द्या पाचशेची नोट, जास्त गरिबी नको दाखवा.
अरे वा रमेश, दोनच तोंड कमावणारे आहे, दोन चार तोंड खाणारे आहे. हा लाग येते तेवढं लागते बी. आता काय तुले मा घरचा राडा सांगू, हा घराने सांगू तुले. हे घे बा पन्नास आहे मापाशी, पन्नास देतो आणि राहू दे बा.
हा ऐकतो का मी पन्नास मा घरी विजय भाऊ शंभरी घेतली असून अं, नाही नाही काही नाही, आपल्याला पाचशेचीच लागन. पाचशे मी इथंच बसतो, इथंच बसतो ना मी. कोणाची जोडी येऊ बी देत नाही आणि मी इथून हटत बी नाही, इथंच बसतो मी.
अरे कहून रे असा करतो रमेश? घे न पन्नास रुपये बा, मजाक नको करू, घे पन्नास रुपये घे, घे बरं पन्नास रुपये. आता तुले पाय सगळ्याले ना दहा दहाच्या दिल्या, तुले तरी पन्नास देऊन राहिली.
ते हलके लोक होते. तुम्ही विमला काकू तुम्ही त्याले दहा दहा दिले आणि त्यानं घेतले, ते हलके लोक होते. मी तसा नाही, मी भारी आहो तर मला नोट भारीच लागन.
अरे नोटाची काय वजन राहते काय रे? वीस दहाची तेवढीच हलकी न पाचशेची तेवढीच हलकी राहते, काय भारी भरते का ते?
आहाहा, काकू आहे तुमच्यात तर हा टॅलेंट आहे तुमच्यात, बरोबर गोष्ट हेरफेर करता. हा अं, द्या मला पाचशेची नोट द्या. हो, अंकान भारी आहे ते द्या.
<laughs> काय ले रे बा, मी काय हेरफेर करू? मी पाय बा अं, पन्नाशी देतो बा तुले रमेश, पन्नाशी घेऊन जाय बा. नाही आहे ना रमेश, नाही आहे ना पैसे मापाशी, नाही तर मी पुढच्या वर्षी देईन मी लागन तर, पुढच्या वर्षी पाचशेची देईन तुले.
पुढच्या वर्षी मी हजाराची घेईन.
हजाराची नोट? मी आता नाही पाहिली रे बा हजाराची नोट, हाय काय?
अरे बा विमला काकू हात जोडले बा तुम्हाला, मापेक्षा हुशार निघाल्या तुम्ही. द्या बा पाचशेची नोट द्या, नाही तर तुम्ही मला इथंच गंडवता आता.
अरे रमेश काय नाही आहे म्हणतो ना, नाही आहे ना रे बाबू, नाही आहे ना. आता घे ना शंभरची घे, चल शंभर रुपये देतो.
बरं बरं ठीक आहे द्या, मी मजाक करत होतो. द्या शंभरची द्या आणि ते पन्नासची देऊन द्या, दीडशे देऊन द्या. चला तिघं आहे ना आम्ही, माय दोन सर्जेराव आणि एक मी झालो ना तिघे, तिघेचे पण दीडशे रुपये, पन्नास पन्नास आम्ही घेऊन घेऊ वाटून द्या.
हो घे, आता तू शेवटचा होता म्हणून तुला देऊन राहिली हे वाचलेले, नाही तर देत नव्हती मी. घे आता दीडशे देऊन देतो तुले.
मस्त शांततेत पार पडला ह्या वर्षीचा पोळा नाही हो रमेशचे बाबा?
हो आणि नाही तर काय मोठा दंगाच होते का आपल्या गावात? शांततेतच पार पडते.
नाही मागच्या वर्षी झालता ना झगडा तो कांताच्या इच्छा जवाई आणि हे इकडे हे शामराव भाऊ अन काय मारामाऱ्या करायला लागले होते नाही, ह्या वर्षी दिसलाच नाही गड्या तो कांताच्या इच्छा.
अरे तुला माहीतच नाही काय, बांधून ठेवला त्याले कांतानं, बांधून ठेवला होता त्याले, फटकूच नाही दिला म्हणून तो तो दिसला नाही. हं.
अमाय, काय बोलता हो खरं? मला नाही माहित बापा, म्हणून ठेवलं का त्याले?
मग कसं होतं, बांधून ठेवला ना त्याले दारू पिते म्हणून कांतानं. मग पोळ्यात कुठं होता तो, दिसला तरी काय तुला पोळ्यामध्ये?
नाही गड्या, पोळ्यातही नाही दिसला, गावातही नाही दिसला, म्हणूनच होय का दिसला नाही तो. हम्म चांगलं केलं बांधून ठेवला तो. दारू पेते ना उलटा सीधा बोलते टकल्यावानाचा म्हणे नाही हे शामराव भाऊले. मग शामराव शामराव भाऊ खून खून खुनला चांगला.
हो पेते लोकायले काहीच काही बोलते, आपण बैल अंगावर आणते.
हम्म आता उद्याची कड बापा, त्या कडीच्या दिवशी अजून शांतता असली म्हणजे झालं बापा. हम्म, झालं. पोळ्याचं मोठं टेन्शन राहते, पोळा आणि होळी हे दोन सोनं सण मोठे खतरनाक राहते, झगडा भांडण व्हायची शक्यता राहते. झालं बापा, पोळा निपटला तर उद्याची कड आहे, कड निपटली म्हणजे झालं.
काय होते कडीले काय, आपापल्या घरामध्ये खा प्या राहा झोपा, बाहेर काय निघतेत का कोणी?
करतेत ना बापा, करतेत ना पार्ट्या नाट्या हे ते. काय तुम्हाला काय माहित कडीले बी किती दंगा होते, पोलिसाची गाडी हिंडतच राहते ना, आणि कोण काही चोनकी लावून दिली म्हणजे मग म्हणून का नाही आपल्या घरीच खा प्या झोपून राहा काही कैच्या दिवशी.
अरे आई.
काय रे रमेश, बांधले बैल?
हो बांधलो आई पहिलं, घे दीडशे रुपये आणलो. विजय भाऊले किती दिले तू ना?
नाहीच म्हणे रे रमेश, दहा रुपये नाहीच म्हणे, दहा रुपये देत होती तर मागच्या वर्षी तरी मानून गेला, ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी घेईन म्हणे, तर ह्या वर्षी घेतले शंभर रुपये दिले बा. मग तू म्हणे देऊन देतो, दिले.
बरं झालं दिले, एक दीडशे रुपये आणले बिमला काकू पासून आणले वापस शंभर रुपये, पन्नास रुपये जास्त व्याजाचा कट, व्याजासकट आणले तू वापस. घे दीडशे रुपये.
<laughs> अमाय, खरंच काय रे, विमला ना, विमला ताई ना दीडशे रुपये दिले काय? कसे कसे दिले बापा दीडशे रुपये कसे सुटले त्याच्या हातातून? आणि ते आता दहा दहा रुपये पाच पाच रुपये देतात बैला जोड्यावाले.
आई पन्नास रुपये देत होत्या मुली, पन्नास रुपये का दहा दहा रुपये म्हणतो तू ना, तरी दहा दहा रुपये दिले त्याने, पन्नास पन्नास रुपये दिले सगळे इले. मला पन्नास धर म्हणे, मी म्हटलो नाही पाचशे पाहिजे, तर पाचशे करता करता दीडशेवर मानल्या, दीडशे घेऊन आलो. घे व्याजासकट तू ये वापस. म्हणून तर म्हणू तुले विजय भाऊ मागते तेवढे देऊन दे, शंभर गेले ना दीडशे आले मग.
बरं झालं आणलं आपले पैसे आपल्या घरी वापस, जास्तीचे बी आले, आण दे.
घे आता तू शंभर रुपये घे, पन्नास राहू दे मला. कायले रे रमेश, कायले जबरदस्ती करतो कोणाले, जेवढे दिले तेवढे घेऊन घेवाव ना आपलं येऊन जावाव. जोड्या फिरवाशी म्हटलं पारंपरिक आपलं ते राहते फिरवाचं, पूजा करायचं, पोळ्या नैवेद्य नैवेद्य देवाचं, पैशाचा थोडी मतलब आहे रे. कायले जबरदस्ती मागतला बाबा? मग विजय भाऊ मागे जबरदस्ती तर मी मागतलो पन्नास शिल्लकचे मागतलो.
हा काही नाही होत, आण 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 दे शंभर दे माये. आल्या लक्ष्मीले नाही नाही म्हणा, कायले कायले नाही नाही म्हणा.
बरं आई देतो मी शंभर रुपये, येतो मी जरासा तिकडून.
कुठं आता झाला ना पोळा, आता जाऊ नको कुठं, आता झोपून राह चुपचाप, थकला नाही का दिवसभर?
येतो ना आई, येतो मी, बाद येतो.
पाय रमेश, कैचा माहोल आहे, पोलिसाची गाडी हिंडत राहते, हा सांभाळून, काही कर्ज गिर्ज नको उद्या. हा चुपचाप आपले एक तर कामाला जा चुपचाप, नाही तर मग घरी काही खावा पिवायचं आहे तर घरी आणा, खा पिया. हा काही असं.
नाही नाही आई, आम्ही कामाला जाईन, आम्ही आम्ही तसं पार्टी फार्टी काही नाही करत, आम्ही खात पित बी नाही, आम्ही कामाला जाईन आम्ही.
हो तेच म्हणलं बा. आता कुठं चालला तर मग आता?
येतो जरासा इकडून, काही नाही कुठं नाही जात. विजय भाऊ आपले पैसे बी आले आता, आपले बुडालेले, तर उद्या मस्त करा म्हणतो. तुमचं काय म्हणणं आहे? चांगलं एक एक दीड किलो तिघा मिळून एक दीड किलो घेऊन येऊ मस्त, पावट्या घेऊन येऊ मस्त, हा आणि मस्त जमू मस्त आपलं तिकडे शिवारात कुठंतरी. हम्म उद्याच्या दिवस एक दिवस काय होते, एखाद्या दिवशी केलो पार्टी तर एकही दिवस पार्टी करायचा हक, खावा पिवाचा हक नाही का आपल्याला? हा वर्षभर कामच करत राहावं काय, कामच करत राहावं काय? माई बी इच्छा आहे रमेश, माई बी इच्छा आहे. लो आपण ट्रॅक्टर घेतलो, कामाला लागलो तेव्हापासून घेतलो नाही, आणि घरी महिन्याभरापासून श्रावण चालू आहे तर त्याच्या यानं खाणं झालं नाही भाजी, तर माई बी इच्छा आहे आता जरासं करावं म्हणून मस्त डटके मजा. गोल्या तू का तू इच्छा आहे का नाही आहे? तू नसन इच्छा तर मग आम्ही दोघंच करतो बा. मले टाकून करता काय? मी बी येतो ना, मी जरी पेणार नाही पण खाईन तर खरी.
संग येशील तर टोन पाहिशीन काय? पाहिन मी वेळेवर, पिणार तर नाही मी, पण खाऊ तर शकतो ना मी. काही ते आपलं कोका कोला पेप्सी गिप्सी घेऊन घेईन. बरं बरं बोलूया तुझ्या मतानं, आम्ही जबरदस्ती करणार नाही, आम्ही फोर्स करणार नाही. तुझ्या मतानं तुझ्यासाठी पेप्सी नाही तर कोका कोला जिरा घेऊन येऊ आणि चांगलं मस्त चिकन घेऊन येऊ आणि बस जमू मस्त. पण मसाला आपल्याला लसण अद्रकचा मसाला घरून करून न्यावा लागन आणि भाकरी आणि भात नाही. हो विजय भाऊ, तेवढं आपण घरून करून घेऊन जाऊ, आपल्या ट्रॅक्टरवर डब्बा नेतो म्हणून तसं. आणि भाजी तिकडेच एखाद्या शिवारात उभं राहून तिकडेच शिवारात मस्त भाजी गिजी करून मस्त जमू, मस्त जमून तिथंच आपलं पत्ते गित्ते घेऊन जाऊ आणि चांगलं र मस्त आपलं मनोरंजन करत बसू दिवसभर. उद्या पुरा दिवस आपला पार्टीत, हं? दिवसभर दीड किलो आपल्याला एक खट्टे खाणं होणार नाही, दिवसभर खात बसू मस्त, खेळत जाऊ, झोपत जाऊ, खात जाऊ, मस्त मजा करू. ठीक आहे ठीक आहे. हम्म करा करा मस्त पार्टी करा, पत्ते केला, गंजीबा केला. या या धोत्र्याच्या पोट्याला फसवतोच उद्या. लय टपर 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 करे ते धोत्र टोपीवाला, फसवतोच उद्या. चुपचाप जाऊन चिंगारी चुगली लावून देतो तिकडे पोलिसाईमध्ये. बरोबर यायच्या मागावर जातो आणि बस यायच्या मागा लागूनच जातो त्याच्यापेक्षा आणि बस देतो चिंगारी लावून पाहतो. फसवतो या पोट्याला, या धोत्र्याच्या पोट्याला पहिले फसवतो उद्या. माहीत पडते कसा टपर टपर करते तो धोत्र्यात. मा नाव सीताराम नाही, त्याची धोती खोलल्याशिवाय राहणार नाही.